बातमी बदलत्या महाराष्ट्राची बातमी राजकीय वर्तुळातली बातमी आठवणीतली बातमी मंत्रालयातली बातमी वारकऱ्यांची आपला बात महाराष्ट्र तेज महाराष्ट्र पाहत रहा तेज महाराष्ट्र न्यूज अल्पवयीन मुलीचे अपहरण होऊन पंचावन्न दिवस उलटले न्यायालयाचा आदेश होऊनही पोलीस सुस्तच पीडित परिवाराचा उद्यापासून पोलीस स्टेशनसमोर अमरण उपोषणाचा इशारा आटपाडी येथून महाविद्यालयामध्ये शिकणाऱ्या विद्यार्थिनीचं अपहरण करण्यात आलं होतं सदर घटनेबाबत पीडित मुलीच्या परिवाराने सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आटपाडी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला आहे सदर गुन्ह्यातील मुख्य आरोपी अंकुश सीताराम आलदर राहणार कोळा तालुका सांगोला जिल्हा सोलापूर सध्या तो आटपाडी तालुक्यातील बनपुरी येथेच वास्तव्यास असतो याचे नावही तक्रारीमध्ये नोंद आहे शिवाय त्याला बनपुरीतील राजकारणाशी संबंधित असलेले संजय यमगर अनिल पुकळे हर्षद बंडगर सागर चौगुले अजय चौगुले हे सदर आरोपीला सहकार्य करत आहेत याबाबतही पोलिसांना माहिती दिली आहे परंतु पोलिसांनी राजकीय दबावापोटी आज तागायत कसलीही हालचाल केलेली नाही पीडित मुलीचे कुटुंबीय यांनी जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घोगे यांची भेट घेऊन पोलिसांच्या निष्क्रियतेबद्दल तक्रार केली आहे शिवाय पोलीस या प्रकरणामध्ये आरोपीला शोधत नाहीत म्हणून आटपाडी येथील फौजदारी न्यायालयामध्ये ॲडव्होकेट विलास पाटील यांचे मार्फत दावा दाखल करण्यात आला होता सदर दाव्यामध्ये न्यायालयाने मुलीच्या सुरक्षेविषयी चिंता व्यक्त करत तात्काळ आरोपीला अटक करण्या करून न्यायालयापुढे हजर करण्याचे आदेश दिले आहेत परंतु पोलिसांकडून कोणतीही हालचाल होत नाही म्हणून मुलीच्या कुटुंबियाकडून सोमवार दोन जून पासून आटपाडी पोलीस ठाण्यासमोर बेमुदत उपोषण करण्याचा इशारा दिला आहे माझी मुलगी सहा एप्रिल पासून एका इसामान पळवून निघलेले काई, काई ते अद्याप त्यांनी आपल्याला म्हणजे त्यांचं काय माहिती सोडावं काही काही नाही त्यानंतर पोलीस स्टेशनला आम्ही सात एप्रिलला तक्रार दाखल केली तक्रार दाखल केली आठ दहा दिवसानंतर आम्ही कोर्टात गेलो कोर्टानं ह्याचने ऑर्डर दिले तरीसुद्धा ह्यांनी काय कोर्ट पोलीस स्टेशन त्याच्याबरोबर दात काय घेत नाही चित्रा मालधर रायवाशा आहेत कोळ्याचे तसे मुळशी राहतात बनफुरीलाच त्यांच्या आता कोळ्याला राहतात सध्या आहे संजय एम घर अंकुश हे संजय एमघर सागर चौगले अनिल पोकळे अजय चौगले श हर्षद बंडगर हे सहा जण आहेत आणि त्याचा मामा मुंबईतून बसून हेतू गोळ्या मारतोय की मी लगीन लावून देतो हे करतो ते करतो आणून देतो हे करतो एम घर मी ह्यानं पण धमकी दिलेले मला नाही म्हणजे पाहुण्याला रिलेटिव्ह धमकी दिलेली आहे की तू कस करतोय बघतो लगीन लावून दे हे कर ते कर मग तू बाकीच काय करतोय बघतो तुझ्याकडं राजकीय पेशा पूर्ण आहे राजकीय राजकीय पेशर म्हणून तर आज दोन महिने आज चोपन्न दिवस झाले आज मुलगी जाऊन काय पोलिसांचा काही काहीच हे नाही काय आम्ही हेल्पट घालून घालून घायला आलो कुठे आरोपी कुठे काही माहीत नाही ते गावात फिरतात फिरतात हाय अशी फिरतात काय नाही कधी आम्हाला तर दिसले नाहीत मी तर चोवीस तास गावात आहे चौदा तास गावात आता उपोषण करणार उपोषणा शिवाय पर्याय नाही आता काय करणार दोन तारखे दोन तारखेपासून उपोषण करतोय मी सदरची अपहरण मुलगी ही नेहमीप्रमाणे गावखेड्यातून तिच्या उज्ज्वल भविष्यासाठी शिकण्यासाठी येत होती सीईटीची शिकवणी क्लाससाठी आलेली होती तिची पाळत ठेवून तिचं सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आरोपी अंकुश आलदर व सहकाऱ्यांनी जबरदस्ती अपहरण केलं होतं शिकवणी क्लास साठी गेलेली मुलगी संध्याकाळ उशिरापर्यंत परत न आल्याने कुटुंबियांनी शोधाशोध व चौकशी केल्यानंतर या घटनेची माहिती कुटुंबियांना मिळाल्यानंतर सात एप्रिल रोजी आठपाडी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता पोलिसांच्या एकंदरीत कामगिरी बद्दल काय कामच नाही पुढे काय तुमची मागणी काय मुलगी फक्त मला हजर आहे मेले हे दाखवून द्यावं त्यांनी बाकी काय या प्रकरणामध्ये सुरुवातीपासूनच पोलिसांकडून चालढकल व गुन्हा कमजोर करण्याचा प्रयत्न काल केला आहे पीडित कुटुंबियाकडून तक्रार घेतानासुद्धा अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा नोंदवून घेतला आहे शिवाय या घटनेमध्ये पीडित परिवाराने वारंवार पाठपुरावा करूनसुद्धा पोलिसांकडून तपास होत नसल्याने पोलीस चौकशी अधिकारी राजीव केंद्रे यांच्याकडून तपास काढून पोलीस अधिकारी बायस यांच्याकडे दिला आहे परंतु अद्याप परिणाम शून्यच आहे आज चोपन्न दिवस झाले माझी मुलगी अंकुश क्षेत्रामंदर हा जबरदस्ती घेऊन गेलेला आहे त्याच्यासंखे सात साथीदार आहेत संजय अमगद अजय चौगले हर्षद बंडकर अनिल पोकळे सागर चौगले आणि त्याचा मामा दुसरा अमगर त्यांनी काय घातपात केला की काय केलं की काय लक्षात येतं की दावणं काय मुलगी जिवंत आहे का मारून टाकली काय लक्षात नाही आलं या गंभीर घटनेबाबत आम्ही तालुक्यातील काही माध्यम प्रतिनिधींनी जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्याशी मोबाईलवरून संपर्क साधून गंभीरतेबाबत अवगत केलेलं आहे तरीसुद्धा अद्याप कोणताही परिणाम समोर आलेला दिसत नाही मी आठवडी पोलीस स्टेशन याच्याबाबत कुठलीही दा दाद घेत नाही माझी आठवड मी कोर्टामार्फत गेलो कोर्टाने याच्या ऑर्डर काढली त्याच्या अटक करावं ती सुद्धा नाही यांच्याकडून केस काढून एन सी पी किंवा सी आय टी पी माझी कळकळीची विनंती आहे आणि मी दोन जून पासून उपोषण करत आहे एका बाजूला महिलांच्या सन्मानासाठी अनेक प्रयत्न केले जात असल्याचं सरकारकडून सांगण्यात येत आहे मात्र या सरकारच्या काळामध्ये अशा पद्धतीच्या गंभीर घटना होत आहेत परंतु सुरक्षा यंत्रणाच आरोपींना अभय देत आहेत त्यामुळे या सरकारवरील सर्वसामान्य नागरिकांचा विश्वास कमी होत चाललेला आहे सदर घटनेमध्ये स्थानिक राजकारणी यांचा पोलिसांवरती मोठा दबाव असल्याने पोलीस मोठ्या दबावाखाली आहेत या घटनेमध्ये आरोपीचे मामा संजय यमगर याचं राजकीय वजन आहे व वा याचा वापर करून तो सध्या आरोपीला मदत करत आहे याबाबत पीडित मुलीच्या कुटुंबियांनी पोलिसांना सर्व काही माहिती पुरवलेल्या असतानासुद्धा या आरोपींकडे साधी चौकशी चौकशीसुद्धा पोलिसांनी केल्याचं निदर्शनात येत नाही जर राजकीय दबावो दबावापोटी अशा पद्धतीने गोरगरीब जनतेवरती अन्याय होत असेल न्यायालयाकडून आदेश होऊनसुद्धा पोलीस हालचाल करत नसतील तर मात्र लोकांमधून मोठा उद्रेक होण्यास वेळ लागणार नाही